नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झाली असून पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी येत आहे श्रावण महिन्यातील पहिला शनिवार. श्रावण महिन्यातील शनिवार हा खूप खास असतो. या दिवशी भगवान भोलेनाथांसोबतच हनुमान आणि शनिदेवांची देखील पूजा केली जाते आणि त्यांना विशेष महत्त्व देखील आहे. आपले हिंदू पुराणशास्त्रानुसार श्रावणातील शनिवारी हनुमान आणि शनिदेवांची पूजा केल्यानं आपल्याला इच्छित फळ प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, विघ्न, समस्या दूर होतात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या श्रावणातील शनिवारी काही असे प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. हे उपाय केल्यानं आपल्या पाठीमागे लागलेली शनिदेवांची साडेसाती देखील दूर होणार आहे. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता कोणते असे उपाय आहेत हे जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. हनुमानजींना आपण संकटनाशक म्हणतो. आपल्या आयुष्यात कितीही मोठं संकट, विघ्न, अडचणी आल्या आणि जर हनुमानजींची भक्ती केली तर आपण त्यावर विजय मिळवू शकतो. हनुमानजी आपल्या भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येतात. त्यामुळं शनिवारी विशेष हनुमानजींची पूजा केली जाते आणि त्यात श्रावणातील हनु शनिवार हा तर हनुमानांच्या पूजेसाठी खास मानला जातो. या दिवशी हनुमानाला आणि शनिदेवाला तेलानं अभिषेक करावा. तसेच भगवान नरसिंहाची विशेष पूजा करून ब्राह्मणांना तिळाचं जेवण द्यावं. यामुळं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान पूजेमुळे शत्रूवर विजय मिळवता येतो. तसंच इतर जर कोणते आजार असतील, रोग, पीडा त्या देखील दूर होतात. श्रावण महिन्यात शनिवारी हनुमानाची पूजा केल्यानं सर्व आजार बरे होतात. शारीरिक असतील किंवा मानसिक असतील, ताकद वाढते. हनुमानजींच्या कृपेने कामातील सर्व अडचणी, विघ्न दूर होतात. आपण जी कामं ठरवलेली असतात, ज्या कामामध्ये अडथळे येत असतात तर ती देखील कामं पूर्ण होतात. बुद्धी आणि संपत्तीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर शत्रूंचा नाश होतो आणि समाजामध्ये आपल्याला मान सन्मान प्राप्त होतो. भगवान शिवांचे रुद्र अवतार हे हनुमानजी आहेत. त्यामुळं श्रावणात हनुमानजींची पूजा केल्यानं महादेव फळ देतात असं म्हणतात. तसेच भगवान शिव हे शनिदेवांचे गुरु आहेत. भगवान शंकरानेच शनिदेवांना न्यायाधीश बनवले आणि त्यामुळं शनिदेव माणसांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. म्हणून श्रावणात जो कोणी भगवान शिव आणि शनिदेवांची पूजा करतात तर त्यांना इच्छित फळ प्राप्त होते. भगवान शिवांचे अवतार भैरव आणि रुद्रावतार हनुमान यांची पूजा केल्यानं शनिदेवांच्या वाईट नजरेपासून देखील संरक्षण मिळतं. तर शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनीला तेल अर्पण करावे. शनिदेवाला तेल अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. तेल हे शनिदेवाला अत्यंत प्रिय आहे. तेलामुळे शनिदेवांची नकारात्मक ऊर्जा कमी होते. तसेच हनुमानजींना प्रार्थना करून शनिवारी हनुमान चालिसा म्हणणं खूप फायद्याचं ठरतं. हनुमान चालिसा म्हटल्यानं आपला आत्मविश्वास वाढतो, आपली भीती कमी होते. तसेच बजरंगबलीची कृपा देखील आपल्याला प्राप्त होते. श्रावणातील शनिवारी नरसिंह देवाची पूजा केल्यानं देखील आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. नरसिंह देखील विष्णुदेवांचंच रूप आहे. ते आपल्या भक्तांचं संरक्षण करतात. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी काही गोष्टी आपल्याला टाळायला हव्यात.
आचरण आपलं शुद्ध असायला हवं, आहार सात्विक असायला हवा. गरीब लोकांना कधीही त्रास देऊ नये, प्राण्यांना मारू नये, मांसाहार व मद्यपान करू नये. पवित्र मनाने भक्ती करावी तरच हनुमानजींची कृपा आपल्याला प्राप्त होते. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचं पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात अर्पण करावं. त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणं म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करणं असं म्हटलं. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करावी. तसेच मारुती जर नसेल तर पिंपळाची आणि मारुतीची अशा वेगवेगळ्या देखील आपण पूजा करायच्या आहेत. मारुती रायाचा वार शनिवार आहे आणि त्यामुळेच या श्रावणातील प्रत्येक शनिवारी मारुती रायाला न विसरता तेल, शेंदूर आणि रुईच्या पानाची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच श्रावणातील प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानं आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, अडचणी, बाधा हे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी दूर करतात असं म्हणतात. श्रावणातील प्रत्येक शनिवारी नृसिंहाची देखील पूजा केली जाते. शनिवारी एका खांबावर किंवा भिंतीवर नृसिंहाचे चित्र काढावे. त्या चित्रावर तिळाचे तेल किंवा गाईच्या थे तुपाचे थेंब शिंपडावेत. त्यानंतर साधी हळद, आंबे हळद, चंदन, लाल किंवा निळी किंवा पिवळी फुलं वाहून नृसिंहाची पूजा करावी. कुंजरा नावाची पालेभाजी किंवा तांदळाची खिचडी असा नैवेद्य त्यांना दाखवावा, अर्पण करावा. प्रल्हादासाठी देवाने नृसिंह अवतार घेतला होता. त्यावेळी ते खांबातून प्रकटले होते. त्याचे प्रतीक म्हणून खांब अथवा भिंतीवर आपण हे चित्र रेखाटून किंवा त्याची प्रतिमा चिकटवून आपण त्याची पूजा करायची आहे. श्रावणातील प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. यामागं देखील एक पौराणिक कथा सांगितली जाते. एकदा भगवान श्री हरी विष्णूने धनंजय नामक विष्णुभक्त ब्राह्मणाची सत्व परीक्षा घेण्याचं ठरवलं. त्यानुसार त्यांनी धनंजयला दारिद्र्य केले. परिणामी त्याच्या साऱ्या नातलगांनी त्याला एकाकी पाडले. ते थंडीचे दिवस होते. थंडीपासून स्वतःचे रक्षण व्हावे ह्या हेतूने धनंजय सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेटवत असे. अशीच एकदा लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची एक फांदी तोडली. त्या क्षणी तिथे भगवान श्री हरी विष्णू प्रकटले. त्यांनी धनंजयला तू फांदी तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे जे घाव पिंपळावर घातलेस त्यामुळं मी रक्तबंबाळ झालो आहे, मला जखमा झाल्या आहेत असे सांगितले. ते ऐकून तो दुःखी होऊन धनंजयने त्याच कुऱ्हाडीने स्वतःची मान तोडून प्रायश्चित्त घेण्याचे ठरवले. त्याची ही भक्ती पाहून भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी धनंजयला रोज अश्वत्थाची पूजा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे धनंजय रोज भक्तिपूर्वक अश्वत्थाची पूजा करू लागला. पुढे कुबेराने त्याचे दारिद्र्य नष्ट करून त्याला विपुल धनद्रव्य श्रीमंत केले. प्रत्यक्ष भगवंतांनी गीतेमध्ये सांगितले आहे की वृक्षामध्ये जो अश्वत्थ आहे तर तो मी होय. आणि म्हणूनच श्रावणातीलच नव्हे तर इतर शनिवारीही सूर्योदयापूर्वी अश्वत्थाची पूजा करून त्याला प्रदक्षिणा घालण्याची आपल्याकडे प्रथा आहे. ज्यांना नेहमी शक्य नसते तर त्यांनी निदान श्रावणातील शनिवारी तरीही पूजा आणि प्रदक्षिणा करण्याची आपल्याकडे प्रथा रूढ झाली. ह्याबरोबरच श्रावणातील कृष्ण पक्षात त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या या तीन दिवशी पितरांची तहान शमावी या श्रद्धा भावनेने पिंपळाच्या बुंध्याजवळ पाणी घातलं जातं.
तसेच एखाद्याचा विवाह ठरत नसेल, सतत घरामध्ये असणारे आजारपण, घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, कोणती ना कोणती विघ्न घरावरती येत असतील, पुत्रप्राप्तीमध्ये जर काही अडचणी येत असतील किंवा तुम्ही कोणतेही काम करायला जा त्यामध्ये जर विघ्न अडचणी येत असतील तरी देखील तुम्ही या श्रावणातील शनिवारी या पिंपळाच्या झाडाची आणि शनिदेवांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर एखाद्यानं जर करणी बाधा केली असतील किंवा ग्रहदोष असतील तर ते देखील यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. आणि तुमच्या पाठीमागं लागलेली जी शनीची साडेसाती आहे तर ती दूर होऊन तुम्ही शनिदेवांची पूजा केल्यानं तसेच हनुमानजी आणि पिंपळाची पूजा केल्यानं भगवान श्री हरी विष्णू, शनिदेव आणि हनुमानजी यांचा तुम्हाला कृपाशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर भगवान भोलेनाथांचा देखील तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि तुमच्यावरती ही जी काही संकट आहेत, अडचणी आहेत तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करताना आपण पिंपळाच्या झाडाला जे जल अर्पण करणार आहोत तर त्यामध्ये मी अगोदर सांगितल्याप्रमाणे थोडंसं दूध टाकायचं आहे गाईचं आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि हे झाडाला पाणी अर्पण केल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी वाचून आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि त्यातील पाणी थोडंसं आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता असेल किंवा कोणतेही विघ्न अडचण असेल ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. एखादी हरवलेली व्यक्ती असेल किंवा एखादी वस्तू असेल ती प्राप्त करण्यासाठी म्हणजेच पुन्हा मिळवण्यासाठी या पिंपळा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यास त्या व्यक्ती किंवा त्या वस्तू आपल्याकडे परत येतात अशी आपल्याकडे एक श्रद्धा आहे. ज्ञानदेव महाराजांचे वडील परत यावेत म्हणून त्यांच्या आईनं या पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या होत्या आणि हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. ज्यांना नेहमी शक्य नसते तर त्यांनी फक्त शनिवारी, श्रावणातील शनिवारी विशेषतः या पिंपळाच्या झाडाला आवर्जून प्रदक्षिणा घालाव्यात. असं करणं केवळ आध्यात्मिकदृष्ट्याच नाही तर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील फाय फायदेशीर आहे आणि त्यामुळंच आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी तसेच आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्यावरील आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला या पवित्र श्रावण महिन्यात शनिवारी भगवान श्री हरी विष्णू, भगवान भोलेनाथ तसेच शनिदेव, हनुमानजी यांची विशेष पूजा करायची आहे आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याची माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही तुमच्या समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.